मुंबईत राजकारण पुन्हा एकदा तापलेल्या रंगभूमीसारखं सजलंय. शहराच्या गल्ली गल्लीत राजकीय चर्चा सुरू आहे. ठिकठिकाणी ठाकरे बंधू एकत्र आले हे वाक्य घुमतंय, पण तरीही एका गुप्त खेळाची बाजू साफ दिसून येते. काय तर फायद्याचा लाभ प्रत्यक्षात एकनाथ शिंदे गटालाच होतोय. उद्धव आणि राज ठाकरे यांच्या युतीच्या घोषणेने राज्यातील राजकारण ढवळून निघाले, मात्र या एकत्रितेमागे प्रत्यक्ष परिणाम आणि जागांचं वाटप कोणाच्या बाजूने झुकणार हे अजूनही स्पष्ट नाहीये. महापालिकेत एकशे पन्नास जागांसाठी रंगणाऱ्या या महायुद्धात कोण जिंकणार, कोणाला फायदा होणार हे ठरवणारा खेळ आता सुरू आहे. ठाकरे बंधूंच्या युतीमागील रणनीती, भाजप शिंदे गटाचा फायदा आणि मुंबईतील महापालिका निवडणुकीच्या त्या गुंतागुंतीच्या राजकीय घडामोडी आपण आजच्या या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या घोषणेने राजकीय वातावरणात ताण आणि उत्सुकता एकाच वेळी निर्माण केली आहे. महाराष्ट्रातील सर्वच प्रमुख राजकीय पक्षांनी आपापल्या रणनीतींना वेग दिला असून विशेष लक्ष मुंबई महापालिकेच्या निवडणुकीकडे केंद्रित केले. गेल्या सहा महिन्यांपासून भाजपने मुंबई महापालिकेत आपला प्रभाव वाढवण्यासाठी जोरदार प्रयत्न केलेत आणि त्यामुळे शहरातील राजकीय परिस्थिती तापली आहे. मात्र या पार्श्वभूमीवर आणखीन एक महत्त्वाचा घटक म्हणजे उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांची संभाव्य युती. या युतीमुळे राज्यातील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे सर्व पक्ष आता आपापल्या रणनीतीत बदल करतायत. मुंबईत एकशे पन्नास जागांसाठी होणाऱ्या महापालिका निवडणुकीत भाजपने विशेष लक्ष केंद्रित केलं असून त्यांच्या युतीच्या रणनीतीत बदल होण्याची भीती देखील निर्माण झाली आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मनसेसोबत संभाव्य युती हे महत्त्वपूर्ण ठरते. या युतीमुळे महापालिकेतील राजकीय समीकरणं मोठ्या प्रमाणात बदलू शकतात आणि त्यामुळे भाजपला आपल्या जागा वाटप करताना एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेला अधिक जागा देणं आवश्यक ठरेल. याचा अर्थ असा की ठाकरे बंधूंच्या युतीमुळे प्रत्यक्षात एकनाथ शिंदे गटालाच फायदा होऊ शकतो. याशिवाय महाविकास आघाडीतील घटक पक्ष म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा उद्धव व राज ठाकरे यांच्याशी कसा संबंध राहील याबाबत अजूनही स्पष्टता नाहीये. त्यामुळं निवडणुकीच्या तयारीमध्ये आणखीन गुंतागुंत निर्माण झालीय. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत अनेक माजी नगरसेवकांनी प्रवेश केलाय. यामुळे त्यांच्या पक्षाच्या दाव्यात जवळपास सत्तर ते ऐंशी जागांचा समावेश झालाय. महायुतीत आणखी कोणताही नवीन पक्ष जोडल्यास भाजपला हव्या असलेल्या एकशे पन्नास जागांचा वाटा कमी होऊ शकतो. त्यामुळे दिल्लीतील पक्षश्रेष्ठींनी निर्णय घेतलाय की मुंबई महापालिका निवडणूक फक्त शिवसेना भाजप युतीतूनच लढवली जाईल असं बोललं जाते. या निर्णयामुळे एकनाथ शिंदे गटाला पाच ते दहा अतिरिक्त जागांचा फायदा होणार आहे आणि त्यामुळे त्यांच्या पक्षासाठी निवडणूक रणनीती अधिक प्रभावी ठरेल. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसह मनसे एकत्र येऊन मुंबई महापालिका निवडणूक लढवणार असल्याचं जवळपास निश्चित आहे. मात्र महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेले काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्याशी उद्धव ठाकरे कसा समन्वय साधतील हे अजूनही निश्चित नाहीये.
जर राज ठाकरे यांना मुंबईत सहभागी केले तर त्यांना जागांचा मोठा वाटा देणं आवश्यक आहे, जे अन्य घटक पक्षांसाठी काहीसं आव्हानात्मक ठरू शकतं. महाराष्ट्रातील अन्य महानगरपालिकांमध्ये जसं ठाणे, कल्याण डोंबिवली, पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक इत्यादी ठिकाणी मनसेला अधिक जागा दिल्या जाणार आहेत, तर उर्वरित महाराष्ट्रात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत समन्वय साधून निवडणूक लढवली जाईल असं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत विचारविनिमय सुरू असल्याच्या चर्चा आहेत. एकंदरीत पाहता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची पार्श्वभूमी अत्यंत गुंतागुंतीची आहे. मुंबईत ठाकरे बंधूंची संभाव्य युती आणि भाजप शिंदे गटाची रणनीती या दोन्ही घटकांमुळे विशेष संघर्ष रंगणार आहे. या युतीमुळे एकनाथ शिंदे गटालाच प्रत्यक्ष फायदा होणार असून त्यांना पाच ते दहा अतिरिक्त जागा मिळण्याची शक्यता आहे. या सर्व परिस्थितीत महापालिका निवडणूक केवळ जागांच्या वाटपाची लढाई नाहीये, तर ती संपूर्ण महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं ठरवणारी ठरणार आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या एकत्रित उपस्थितीमुळे राज्यातील राजकारणातील गतिशीलता बदलत राहणार आहे आणि निवडणूक निकालामुळे येत्या काळात महत्त्वपूर्ण राजकीय बदल दिसून येतील असं म्हणायला हरकत नाही. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? ठाकरे बंधू एकत्र येण्यानं खरंच एकनाथ शिंदेच्या सेनेवर काही परिणाम होईल का, की उलट शिंदेच्या सेनेचा फायदाच होईल? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.